मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान येत्या 13 मेला होतं. मी 22 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काल मी मावळ तालुक्यातून प्रचाराची सुरुवात केली. आज सकाळी पनवेलच्या ग्रामीण भागातून सकाळी जवळपास 9:30 वाजतापासून सुरुवात केली. या विभागाचे लोकप्रिय आमदार प्रशांतजी ठाकूर माझ्याबरोबर होते. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, मनसेचे सगळे प्रमुख कार्यकर्ते, प्रमुख नेते माझ्याबरोबर प्रचाराच्या दरम्यान होते. मी तुम्हाला सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघातला मोठा शहरी भाग असलेला पनवेलच्या भागामध्ये या संपूर्ण प्रचाराची यंत्रणा आणि जबाबदारी आमदार प्रशांतजी ठाकूर हे सांभाळतात आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना, घटक पक्षाचे सगळे नेते मंडळी या प्रचारामध्ये सामील आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक निर्णायक मतदान होईल. गेल्या निवडणुकीमध्ये माझं मताधिक्य होतं, ते माझं स्वतःचं रेकॉर्ड मी नक्कीच तोडल, इतका आत्मविश्वास मला आहे. मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये सगळी कामं टाकली. या भागामध्ये केंद्र सरकारच्या रेल्वे विभाग, विमानतळ आणि केंद्र सरकारची जी रस्ते विकास मंडळाची कामं आहेत, ती कामं आगामी कालावधीमध्ये या परिसरामध्ये नेण्याचं. लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवीन विमानतळाला देण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने ठराव मंजूर केलेला आहे. केंद्राच्या माध्यमातून अधिसूचना काढून दिबा पाटील यांचं नाव नवीन विमानतळाला नक्की राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलं जाईल.
आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके खासदार श्रीरंग अप्पा बारणे हे येत्या 13 मेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि या निवडणुकीला आपल्या सर्वांच्या पुढे आज ते आपल्या सर्वांच्या पुढे मत मागण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आपण टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करूया. इथं उपस्थित असणारे या ठिकाणी मंचावरती आमचे सर्व महायुतीचे सन्माननीय नेते, कारण आपल्याला सभेला उशीर झालाय, पुढे आम्हाला पनवेलला सुद्धा सभेला जायचंय, 10 वाजायच्या आधी ती सुद्धा सभा पूर्ण करायची आहे. त्यामुळे व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांची माफी मागून सर्व सन्मान्य व्यासपीठ, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap या सर्व पक्षांचे पदाधिकारी, उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी या पनवेल मतदारसंघाचा आमदार या नात्यानं माननीय आप्पा बारणे यांचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या 13 मेला त्यांचा विजय निश्चित आहे असं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी ग्वाही देतो. मित्रांनो, या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षामध्ये जे काम केलंय ते तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर आहे आणि याच 10 वर्षामध्ये याच मावळ मतदारसंघाचे खासदार म्हणून आप्पांनी जे काम केलेलं आहे ते सुद्धा आपल्या सर्वांना माहिती असलं पाहिजे, आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. या मावळ मतदारसंघामध्ये एकीकडे चिंचवड, पिंपरी, मावळ हे विधानसभेचे मतदारसंघ आणि त्याच वेळेला कर्जत, पनवेल आणि उरण हे मतदारसंघ जर 6 विधानसभेचे मतदारसंघाचा लोकसभा मतदारसंघ पाहिला, 25 लाखाच्या वरती मतदार आहे. त्याचा अर्थ असा तर 30 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे. नुसतं नावडा फाट्यावर जा आणि समोरच्या त्या बिल्डिंग बघा, त्या बिल्डिंग बघून जर आपल्याला चक्कर येते तर त्या मतदारसंघाचे खासदार म्हणून त्या 25 लाखापर्यंत आपले खासदार कसे पोहोचू शकतात? पण ते जरी तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नसले तरी आमच्या मार्फत या मावळ मतदारसंघामधल्या विकास कामांचा पाठपुरावा करत असतात. आपल्या या ठिकाणी राहणारे सिडको वसाहतीमध्ये असा, आपण राहणारे ग्रामीण भागामध्ये असा, या प्रत्येक ठिकाणी विकासाची काय कामं चालली आहेत याचा सातत्यानं पाठपुरावा आप्पा हा आमच्याकडं आप्पा हे करत असतात. आणि त्यामुळे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांचं विजन आहे सबका साथ सबका विकास, तर त्याप्रमाणे काम करत करत ते 10 वर्ष काम करतायत. महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. महिला भगिनींना ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शौचालय नाही तिथे शौचालय, जिथे गॅस सिलेंडर नव्हता उज्ज्वला योजनेतून गॅस सिलेंडर, जिथे पक्क घर नाही तिथं पक्क घर, कोविडच्या कालावधीमध्ये प्रत्येक महिलेला तुमच्या खात्यावरती 500-500 रुपये 3 महिने टाकण्यात येत होते. आपण पाहिलंय की कोविडच्या कालावधीपासून प्रत्येक घराघरामध्ये मोफत धान्य द्यायला तेव्हापासून सुरुवात केली. 2020 साली कोविड होता, 21 साली कोविड होता, पण 22 साल, 23 साल, 24 उगवलं, तरी सुद्धा प्रत्येक माणशी 5 किलो धान्य हे थांबलेलं नाही. या उलट आता सरकारने जाहीर केलं की पुढची 5 वर्ष देखील आम्ही सर्वसामान्य गरीबाला मोफत धान्य देणार आहोत. तर सरकारचे आपण मनापासून आभार व्यक्त केलं पाहिजे. असं सरकार हे तुमच्या आमच्या हिताची काळजी करत आहे. आज ग्रामीण भागामध्ये राहणारी आमची मंडळी असू द्या, शहरी भागामध्ये राहणारी आपण मंडळी, आपण राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यात राहत असा, आपण देशातल्या कुठल्याही राज्यात राहत असा, आता त्या त्या ठिकाणचे रस्ते बदलत चालले. तुम्हाला पूर्वी पोचायला 2-2 दिवस, 3-3 दिवस कधी कधी लागत होते. आज एका दिवसामध्ये आपण आपल्या गावामध्ये सुखामध्ये दुःखामध्ये पोहोचू शकलो. कारण मोदींचं सरकार इतक्या वेगानं काम करत आहे. अनेक योजना सांगता येण्याजोग्या आहेत. अनेक पद्धतीनं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कीर्ती मी आपल्याला सांगू शकतो, पण मला खात्री आहे मी सांगण्याच्या आधीच ती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ज्या पद्धतीनं मोदीजी काम करतात तो कामाचा धडाका तुम्हाला माहिती आहे. आणि कुठलाही भ्रष्टाचार 10 वर्षामध्ये न होऊ देता या सर्वसामान्य जनतेला जो आम्ही केंद्रातून पैसा पाठवतो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवला पाहिजे, याच्यासाठी नीतिमत्ता पण मोदीजींच्याकडे आहे आणि काम करण्याची धमक ही सुद्धा मोदीजींच्याकडे आहे. असं सरकार पुन्हा एकदा आपल्याला केंद्रामध्ये मोदीजींचं निवडून आणायचं आहे, तर त्यासाठी आपले खासदार म्हणून आप्पा बारणे साहेबांना प्रचंड बहुमतानं आपल्या सगळ्यांना निवडून द्यायचं आहे.